कुठं बसायचे ते खुर्च्यांची व्यवस्था कोणी बदलायची नाही, खुर्च्या लोटायच्या नाहीत. आणि ज्याला शांत बसायचं ते लहान मुलं बाले जे बा पालक आहेत त्यांनी मागं बसायचं. इथं आल्यानंतर बारा वाजून दहा मिनिटांनी पाद्यपूजा सुरू होईल. ज्याला शूटिंग घ्यायचं, ज्याला अनुभव घ्यायचा ते अनुभव घेतील. पाद्यपूजा भारतात किंवा महाराष्ट्रात सगळ्यात आगळी वेगळी पाद्यपूजेचा कार्यक्रम असतो, तो तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल उद्या लवकर निघा, वेळेत पोचा, वेळेत जेवण करा, कॅम्पस घाण करू नका. सर्व पुरुषांचे मुलांचे जेवण चिक्कू बागेत होतील. शंभर टक्के मुलं चिक्कू बागेत आणि मुली या संपूर्ण समोरच्या त्यांना एक वेगळं ग्राउंड उद्या ठरवू आम्ही कुठं घ्यायचं. आणि इकडं पाद्यपूजा असल्यामुळे इकडं राहणार नाही, तर मुलींची जागा आम्ही उद्या सं सकाळी आम्ही निर्णय देऊ, त्याप्रमाणे मुलींचा जेवणाची व्यवस्था असेल. शक्यतो मुली या नवीन ब्लॉक इथं बांधले केलेले आहे, त्या जर चिक्कू बागेत कोणीच जाणार नसेल पालक आणि मुलं, तर त्या ठिकाणी मुली इथं बसतील आणि मुलं चिक्कू बागेत बसतील. पाद्यपूजेच्या जागेवर कोणी जेवायला बसणार नाही, मंदिरासमोर नाही, पाठीमागे नाही. नंतर बारा वाजून दहा मिनिटांनी पाद्यपूजेला दहावीचे बारावीचे पालक रेडी असतील. जे अगोदर येतील त्यांची पूजा होईल. पूजा झाली की तर त्यांचा लगेच समोर बसतील. सगळ्यांची पूजा झाल्यानंतर इथं सर्वांचा सन्मान केला जाईल. सर्व पालकांकरता फेटे आलेले आहेत, जवळजवळ <coughs> पाचशे फेटा आणलेल्या आहेत. एक हजार फेटा आणला, पण तो बाकीचे अजून काम आहे आमचे. तर मंचरवरून फेटा आलेला आहे आमच्या कोण रेश्मा विदाटे ताईंच्या ओळखीतून तिकून ते फेटे आलेले आहेत. उद्या फेटे बांधण्याकरता आमचे दशरथराव तुपे, त्यांची मंडळी आणि त्यांची टीम उद्या इथे येणार आहे. सर्वांना फेटे बांधते. सर्व मुलांना दहावी बारावीच्या मुलांना फेटे, दहावी बारावीच्या पालकांना म्हणजे मा माता आणि पिता एका मुलाबरोबर दोघं जण राहतील, कोणी चालतील आम्हाला, एक स्त्री एक पुरुष. आई वडील चालतील, आजोबाजी चालतील, मामा मावश्या चालतील, काका काकू चालतील, आत्या मामा चालेल, कोणी चालेल, पण एक पुरुष आणि एक स्त्री, किंवा निव्वळ पुरुष चालेल, निव्वळ स्त्री चालेल, पण एका मुलाबरोबर तीन चार माणसं बसणार नाही. समजा आजोबाजी पूजेला बसवले तर आई वडील नाही, आई वडील पूजेला बसले तर आजोबाजी नाही, काका काकू बसले तर आई वडील नाहीत, मामा मामी बसले तर आई वडील नाहीत. याप्रमाणे आमची पूजा होईल. पूजा झाल्यावर तुम्ही इथं बसणार, छान पूजा होणार आहे. मंगल वाद्य, मंगल कलश, मंगल कॅसेट, सुंदर गाण्यांच्या ह्याच्यात ती पूजा होईल. पूजेचे ताटं रेडी ठेवलेले आहे. नंतर तुमच्या सत्काराचं सामान सर्व इथं रेडी आहे. हे पहा, सर्व सत्काराचं सामान आहे इथं. घ्या इथून, मी इथं उभा आहे. सत्काराचं सामान ठेवलेलं आहे, प्लस फेटे आहे तिकडं, फेट्यांचा परत फोटो घ्या, त्या तिकडं फोटो फेट्यांचा फोटो घ्या. बस चला झूम करून घ्या.
आणि पूजा आटोपल्यानंतर सर्वांची मग या ठिकाणी छोटेखानी काही या कार्यक्रमाची प्रस्तावना झाल्यानंतर तुमचा सत्कार आणि सत्कार झाल्यानंतर त्याच्या अगोदर छोटीशी सभा होईल, थोडी मीटिंग होईल. दहावीबद्दलचं राहिलेलं दीड महिन्याचं दहावी बारावीचं जे वास्तव्य आहे त्याबद्दल बोललं जाईल. नवीन दहावीबद्दलचं थोडंसं म्हणजे नववीतून दहावीत गेलं नवीन दहावीबद्दल बोललं जाईल. वार्षिक परीक्षेचं पै के जी ते आठवीचं नियोजन दिलं जाईल आणि त्यानंतर सत्कार होतील आणि सत्कार झाल्यानंतर मग तुम्हाला पाहिजे तर नवीन ग्राउंडवर सर्व पालकांकरता लेझिम खेळ ठेवले, फक्त पालक, सर्व पालकांकरता माता पालक पिता पालकांकरता नवीन लेझिम आणलेले आहेत. कुठे ठेवले ते? तिकडे नेले गीत आहे, नवीन लेझिम आणलेले आहेत.
नाही तिकडे.
त्या लेझिमवर तुम्हाला परत टाळी डान्स, रुमाल डान्स, लेझिम डान्स हे होतील. आणि त्यानंतर जेवणं करायचे. आपलं नेहमीप्रमाणे भाजी जे जेवण असतं आपलं ते जेवण घेऊन सह भोजन करून मुलांबरोबर, पण स्वच्छता स्वच्छता टाकायची आणि कोणीही इथं कार्यक्रमाला ज्याच्यामुळं गालबोट लागेल अशा माणसाने यायचं नाही. ज्याचा राग, ज्याचं वागणं, ज्याचा मान, ज्याचा अपमान किंवा ज्याला कुठंतरी इगो आहेत अशा लोकांनी प्लीज करून या कॅम्पसमध्ये उद्या येऊ नका. ज्याला शांततेने येऊन शांतपणे जायचं. कदाचित माझ्या स्टाफकडून काही चुका होतील, मॅनेजमेंटकडनं चुका होतील, बोलण्यात वागण्यात राहण्यात आमचा प्रयत्न होणार न करण्याच्या पण झाल्या तर त्याचा राग येणार असाल तर कृपया येऊ नका. कारण आम्हाला हे सर्व मॅनेज करताना उभं करताना आम्हाला थोडंसं आरडावं लागतं, ओरडावं लागतं, सर्वांचा मानपान पाहून जमत नाही. त्यामुळे तुम्ही उद्या सर्वांनी इथं यायचं, खूप आनंद घ्यायचा. संध्याकाळपर्यंत जेवणं करायचे. सेल्फी पॉईंट एक कर्टन टाकून सेल्फी पॉईंट केलेला आहे, सर्वांनी सेल्फी पॉईंटच्या समोर फोटो काढायचे. आणि त्यानंतर रात्री संध्याकाळी सहा नंतर सात नंतर आठ नंतर नऊ वाजेपर्यंत कॅम्पस आपण फ्री करू आणि आम्ही वार्षिकच्या परीक्षेच्या तयारीला लागू. नववीची नवीन बॅच म्हणजे दहावीची नवीन बॅच, नववीच्या मुलं त्यांचा ऑलरेडी अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. सात आठ मिनिट सॉरी सात आठ दिवस त्यांचा बेसिक खूप सुंदर चालू, खूप खुश आहेत मुलं. मोठी बॅच आहे, खूप छान बॅच आहे, ती तयारी चालू आहे. आणि त्यानंतर वार्षिकची तयारी, अजून काय उपक्रम आहे ते उद्या सांगू तुम्हाला सर्व. त्यामुळं ज्याला भरकटायचं फक्त येऊन बसायचं, जेवणं करायचे, कुठंतरी गप्पा मारायच्या आणि अस्वच्छ करायचा कॅम्पस, त्यांनी इथं यायचं नाही. ज्याचं मौन आहे ज्याला शांततेने सगळं ऐकून घ्यायचं आहे, आनंद घ्यायचा आहे तो. आणि ज्या ज्यावेळेस दुपारचे जेवणं होतील, ज्याला निघून जायचं त्याने जायचं, बाकीचे इथं थांबतील. पण कॅम्पसमध्ये कोणीही रिकामं लहान बाळसुद्धा कोणी कॅम्पसमध्ये नाही. तिथं आम्ही इकडं पाहायचं का तुमचे लहान मुलं सांभाळायचे. त्यामुळं कृपा करून तुम्ही लहान मुलं मुलं जर असतील तर ते बाजूला तुमच्या जवळ घेऊन बसा, पाठीमागे बसा आणि रडणारे मुलं आणू नका. आणले तर त्यांचं रडणं यायला नको. आणि बाकीचं शांततेत आपण कार्यक्रम ऐकू, कार्यक्रम पाहू, खूप आनंद घेऊ, खूप आनंद घेऊ. सर्वांना आनंद देण्याकरता हा विधी आहे. खूप आनंद आहे आणि विदाई आहे. आलं लक्षात? आपण निरोप घेतोय, दहावीच्या बारावीच्या पालकांना निरोप देतोय. आम्ही निरोप देत नाही, पण सत्कार करतो, पाद्यपूजा करतो. निरोप आम्ही आयुष्यात पन्नास वर्षात दिलेला नाही. तर त्याप्रमाणे सर्वांनी उद्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही सर्व पालकांना विनम्र विनम्र विनंती. ओम शांती शांती शांती.